10,34,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपत्याची. त्या मुक्या अन्या हे एक अडाणी आहे, त्याची कर्जमाफी केली 10,34,000 करोड. पण शेतकऱ्याची 1.5 करोड कर्जमाफी, 1.5 लाख करोडची कर्जमाफी आहे जी, ते करायला पैसे नाही म्हणते साले. आया बहिणींच्या शिक्षणासाठी बेटी बचाव आणि बेटी पढाव इतका ढोंगी आहे ह्या का त्या मणिपूरमध्ये जाती जातीत भांडणं लावले, 2 महिने झाली दंगल पेटली, ह्या त्या दंगलीवर बोलून नाही राहिला. आणि ह्या बोलून काय याच्यावर राहिला दाढीवाला, इस्रायल पॅलेस्टाईन विवाद. दुसरा तो चर्चा तिथं फोन केला म्हणते म्या, कुठं रशियाच्या पंतप्रधानाले पुतीनले, युद्ध थांबवलं 5-10 एक दिवसासाठी भारतातले लोक बोलावले. एवढा डेअरिंग याचं का याच्या म्हणण्यानं युद्ध थांबते.
अहमदनगरमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी एक सभा घेण्यात आली होती. त्या ठिकाणी शरद पवार, sanjay raut, rohit pawar आणि उमेदवार निलेश लंके तसेच नितेश कराळे हे मास्तर उपस्थित होते. ही सभा गाजवली ती नितेश कराळे मास्तरनी. नितेश कराळे मास्तर म्हणाले, नितेश कराळे मास्तर मोदीवर टीका करत म्हणाले, मोदींनी अंबानी आणि अदानीला देशाला पूर्णपणे विकून टाकले. काँग्रेसने जे 50 वर्षांमध्ये कमवले होते ते 10 वर्षात या भिकारचोट मोदींनी विकून टाकले. 3000 महिलांबरोबर लैंगिक अत्याचार करणारा प्रज्वल रेवन्ना, त्या व्यक्तीला या मोदींनी त्यांच्या गटामध्ये सामील करून घेतले आणि त्या प्रज्वल रेवन्नासाठी मोदींनी भली मोठी जाहीर सभा घेतली. त्यामध्ये मोदी म्हणले, या प्रज्वल रेवन्नाला निवडून द्या, याला निवडून दिले म्हणजे मला मत भेटल्यासारखेच आहे. ज्या व्यक्तीने महिलांच्या आबरूवरती हात लावला त्याच व्यक्तींना मोदींनी प्रचार केला आणि जर तुम्ही परत एकदा मोदीला मतदान दिलं तर आपल्या आया बहिणींचं काही खरं नाही. कराळे मास्तर पुढे म्हणाले, हा मोदी गोरगरिबाकडे सोडून स्वतःच्या शर्ट, पॅन्ट आणि चष्म्यावरती खर्च करतो. 3 लाख रुपयाचा कोट घालतो, 2 लाख रुपयाचा पेन वापरतो आणि दुसऱ्याच्या बायाच्या मंगलसूत्रांबद्दल बोलतो. कराळे मास्तर पुढे म्हणाले, या मोदींनी स्वतःच्या बायकोच्या मंगलसूत्राची रक्षा केली नाही तर देशातल्या बायकांची काय रक्षा करणार? हा मोदी आणि त्यांचं भाजप फक्त देवधर्माच्या नावाखाली लोकांना येड्यात काढतात आणि मतदान घेतात. पहा कराळे मास्तर पुढे काय म्हणाले.
आणि तो चर्चा त्याच्यावर करून राहिला. 57 दिवसानं बोलला ह्या मोजून मणिपूरवर 36 मिनिट, हे 36 सेकंद. अरे तिथं 2 महिने इंटरनेट बंद होतं, त्या स्त्रीची नग्न धिंड निघाली, इंटरनेट चालू झाल्यावर तिचा व्हिडिओ viral झाला. जर तुम्हाला तुमच्या आया बहिण्यांची नग्न धिंड काढणारा भारत पाहिजे असेल तर त्या दाढीवाल्याला मतदान करजा, नाही तर या देशाचं नाव जगात रोशन करणाऱ्या ऑलिम्पिक मेडल मिळवून देणाऱ्या या देशाच्या खेळाडू म्हणते का आमच्यावर या ब्रिजभूषणनं लैंगिक अत्याचार केला, त्याले तर पार्टीतून तर काढलाच नाही, त्याले कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर तसाच ठेवला यायनं. ठेवला का नाही ठेवला?
आणि म्हणजे हे देशावर त्यानं आंदोलन केलं 26 जानेवारीले, त्याले पोलीसवाल्यानं वरून आदेश आले, मारलं त्यास, म्हणजे गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या लोकायले. त्यानं जेव्हा अर्जुन पुरस्कार वापस केला तेव्हा सरकारले जाग आली आणि त्याले पदावरून काढलं. आणि बरं निवडून कोणाला दिलं? त्याच्या सोबत्याला दिलं, कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी. इतके बदमाश आहे. आणि आता त्याच्या पोराले खासदारकीची सीट दिली. अरे शेतकऱ्याची तूर एकव्या 12,000 गेली तर यांना इजी तोरून अकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, त्याला माफ नाही, दंड नाही. शेतकऱ्याचा विचार करते का हे पहा तुम्ही. आणि ते तुरीची दाय खपली नाही, तुरीचे भाव 4,000वर आले तर ते कंट्रोलले भोगदाड पडलेली, घुबड्यानं टोचलेली दाय साल्यानं कंट्रोलले इकली 32 रुपये किलोनं. इकली का नाही इकली? इकली का नाही इकली? 2021ले कास्तकाराचं सोयाबीन गेलं होतं 11-12 हजार आले. डिसेंबर महिन्यापासून सोयाबीन वाढून राहिलं होतं. ऐन ऑगस्ट महिन्यात त्या अमेरिकेतून 12 लाख टन सोयाबीनची डीओसी ढेप बोलावली आणि त्या सोयाबीनचे भाव पाडले. ऐन तोंडात घास आणणारा शेतकऱ्याचा हिसकावून घेतला यानं. हा, हे शेतकऱ्याचं कैवारी आहे. अरे लुटून खाल्ला यानं देश. 538 रुपये DAPची बॅग होती, 1350 केली. पेट्रोल डिझेलचे भाव आकाशाला भिडून गेले, खर्च वाढून गेला, फवाऱ्याच्या औषधावर GST लावली. मग तुम्ही विचार करा, हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का? गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा, आणि इथं कांदा उत्पादक शेतकरी आहे, महाराष्ट्राचा कांदा निर्यात नाही होणार म्हणते. सांगा. आणि निर्यात आता परवानगी दिली तर त्याच्यावर एवढे निर्बंध लागले का कांदा निर्यातच नाही झाला पाहिजे ना, शेतकरी उभ्यानं मेला पाहिजे. आणि मग आता हे सभा घ्यायला येऊन राहिले, त्याला वाटते का आता चित्र पालटते. आणि आता का करायचं? याचा पक्ष बोल, बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरेचा पक्ष बोलला, सुरत मार्ग गुवाहाटी 50 खोके माजले बोके. हा, मग त्याच्यानंतर पवार साहेबाचा पक्ष बोलला. ठीक आहे, यायले पुन्हा सांगतो का या राजकारणाचा वस्ताद एकच माणूस आहे, आदरणीय पवार साहेब. आणि वस्ताद हा एक डाव राखून ठेवत असतो आणि तो डाव 4 तारखेचा रिझल्ट लागू द्या, मग तुम्हाला सांगान का तो डाव का आहे. कारण पवार साहेब असे माणूस आहे का सकाळी माणूस पाठवायचा, शपथ घ्यायची, लंकेले आग लावायची, 3:30 वाजता राजीनामा देऊन वापस आणायचा. हे एकच माणूस करू शकते. अरे 10,34,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपतीची, त्या मुक्या अन्या, हे एक अडाणी आहे, त्याची कर्जमाफी केली 10,34,000 करोड, पण शेतकऱ्याची 1.5 करोड कर्जमाफी, 1.5 लाख करोडची कर्जमाफी आहे, ते करायला पैसे नाही म्हणते साले. पण महाराष्ट्र भारताचे कृषी मंत्री होते पवार साहेब, तेव्हा भारताचे पंतप्रधान होते 2009 मनमोहन सिंग, त्यांना 72,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली.
या तुमच्या इष्टात बोललं मंगळसूत्र. हा, अबे तुझ्या बायकोच पाय ना पहिले, तुला कुठं टाकून ठेवाय. अरे बरोबर आहे का नाही? आम्हाला विचारा, आमचे लेकरं आहे, प्रपंच आहे, महागाईचे चटके आम्हाला समजते. तुम्ही बायका टाकल्या तुम्हाला का भेणं समजणार आहे? महागाई भाग आहे. विखे पाटलाचं पोरग इथं रेडीमेड आणून ठेवलाय. उत्तरचं कॅलेंडर दक्षिणेत आणलं. 2026 ले लोकसभेची डेडलाईन डिलिमिटेशन म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनाची संपणार आहे आणि भारत सरकार एक कमिशन नेमन आणि मतदारसंघाच्या सगळ्या बॉर्डर चेंज होईल. तेव्हा ह्या का करण, ह्या जर तुम्ही निवडून दिला, हे इच्छी डेव्हलपमेंट नाही करणार, तो तिची करण, कारण ते पार्सल तिथं वापस जाणार आहे डबल. आता राखीव आहे म्हणून ते इकडे उडी मारलं त्यानं, समजलं का? म्हणून हे समजून घ्या, मी तुम्हाला सांगून राहिलो. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत, ठीक आहे, आणि एक साहेब, एक सायन्समध्ये एक कन्सेप्ट आहे, त्याला इन्फ्लुएन्स मॅग्नेटिझम म्हणते. मग आता हे पक्ष फोडाफाडी केली, आता अजित पवार साहेबाला असं वाटून राहिलं असेल का आपणच शरद पवार आहे का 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 तर ते इन्फ्लुएन्स मॅग्नेटिझम म्हणजे जर तुम्ही मॅग्नेट घेतलं लोहचुंबक, तर त्याला जर टाचण्या लावल्या तर पहिली टाचणी चिपकते, दुसरी टाचणी म्हणजे एकाला एक टाचण्या चिपकते. तर त्याला असं वाटून राहिलं का पवार साहेबाच्या सानिध्यात आहे का मीच मॅग्नेट झालो का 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 तर त्या ज्या टाचण्या चिपकते त्याच्यातला एक भाग ते घड्याळ चोरून नेणारे आहे. म्हणजे तुम्हाला समजून घ्या कन्सेप्ट काय आहे. तो तुमची DAPची बॅग 400 पार नेणार आहे, तुमचं पेट्रोल डिझेल 400 पार नेणार आहे, आणि त्याले जर जाग्यावर बसवायचं आहे तर येणाऱ्या निवडणुकीत निलेश दादा लंके यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा.